साधारण गेल्या 4 वर्षामध्ये सिडकोच्या वतीनं नवी मुंबईतील विविध भागांमध्ये जवळपास 25,000हून अधिक घरं उभारली गेली, पण त्यातील 8,000 घरांची विक्री मात्र अद्यापही झालेली नाही. हक्काच्या घराच्या शोधात असणाऱ्या अनेकांसाठीच म्हाडा आणि सिडकोच्या वतीनं राबवण्यात येणारे गृहप्रकल्प मोठ्या मदतीचे ठरतात. एवढं असूनही ही घरे विक्रीविना का पडून असतील? Hello everyone, welcome back to my channel PriTush Lifestyle. तर मागील काही दिवसात व्हिडिओ न येण्याचं कारण म्हणजे सिडकोचे काही प्रोसिजर्स राहिले होते जे करायचे होते आणि त्यामुळे मी व्हिडिओ बनवू शकले नाही. असो, चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. खिशाला परवडणाऱ्या दरात आणि कर्जाचा फार बोजा न येता सर्वसामान्यांना शहरात किंवा शहराला लागून असणाऱ्या क्षेत्रामध्ये विविध सोयीसुविधांसह ही घरं उपलब्ध करून दिली जात होती. आणि अशाच घरांच्या शोधात असणाऱ्यांसाठी आता म्हाडा आणि सिडकोच्या वतीनं काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात येत आहेत, ज्यांचा फायदा घर घेण्यासाठी इच्छुक असणाऱ्या अनेकांना मिळणार आहे. सोडतीत समाविष्ट असणारी आणि विक्रीविना उपलब्ध असणारी घरं आता म्हाडाकडून मास बुकिंगच्या माध्यमातून सवलतीसह इच्छुकांसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. म्हाडाच्या कोकण मंडळाकडून या संदर्भातील निर्णय घेण्यात आला आहे. आणि आता म्हाडाच्याच पावलावर पाऊल ठेवत सिडकोनेही सोडती व्यतिरिक्त विविध प्रकल्पांमधील उर्वरित घरांच्या विक्रीसाठी पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. परिस्थितीचा यथासांग विचार करून याबाबत पुढील निर्णय घेतले जाणार असल्याची माहिती सिडकोच्याच व्यवस्थापकीय संचालकांनी एका प्रतिष्ठित वृत्तसमूहाशी संवाद साधताना दिली. विरार येथे म्हाडाच्या कोकण मंडळाची जवळपास 5,000 घरं विक्रीसाठी उपलब्ध आहेत. अशा परिस्थितीत एकाच वेळी 100 घरांची नोंदणी करण्यास समर्थक असणाऱ्या शासकीय अथवा खाजगी संस्थांना घरांच्या दरात 15% सवलत देण्यात येणार आहे. म्हाडाप्रमाणे आता सिडकोकडूनही प्रकल्पातील सोडतीतून उरलेल्या घरांची याच धर्तीवर विक्री करण्यासाठीची तयारी केली जात आहे. असं पाहायला गेलं तर साधारण गेल्या 4 वर्षांमध्ये सिडकोच्या वतीनं नवी मुंबईतील विविध भागांमध्ये जवळपास 25,000हून अधिक घरं उभारली, पण त्यातील 8,000 घरांची विक्री मात्र अद्याप झालेली नाही. भविष्यातील प्रकल्पासाठी विविध उत्पन्न गटांच्या अनुषंगानं सिडकोकडून 86,000 घराचं बांधकाम हाती घेण्यात आलं असून त्यापैकी 40,000 घरांचं बांधकाम शेवटच्या टप्प्यात असूनही सिडकोच्या या घरांना मिळणारा प्रतिसाद मात्र काहीसा कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे.
तर हा होता सिडको आणि म्हाडा लॉटरी संबंधितचा छोटासा अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. Thank you.